बहिरमची जत्रा लय असते ना खतरा, बहिरमची हंडी आणि खाल्ली की दूर पळते थंडी, अशी बहिरमची जत्रा लागणार आहे. म्हटलं आता बस पंचवीस डिसेंबर पासून बहिरमची जत्रा लागणार आहे. त्याच्यानं बहिरमच्या जत्रेत सध्या गडबड चालू आहे. पण तुम्ही जर पाठीमागं पाहत असाल तर थोडासा मला टाइम झाला यायचा. या ठिकाणी काही अं, हिंदू वाहिनीचे कार्यकर्ते, हिंदू धर्म जे एक हिंदुत्ववादी कार्यकर्ते हे सारे एकत्र येऊन एस डी ओ साहेबाले काहीतरी निवेदन दिलं होतं, त्यासाठी हे सारे कार्यकर्ते या ठिकाणी दिसून आले. तर माझ्यासोबत अं, हिंदू युवा वाहिनीचे अभय दादा आहेत, बाजपेयी. अभय दादा, काय तिथं मग कायसाठी आले ते साहेबाच्या इकडे तुम्ही?
अ, विषय असा होता की जे बहिरम यात्रा भरते दरवर्षीप्रमाणे, तर या वर्षीही तिथं कोणत्याही प्रकारचा वादविवाद न झाला पाहिजे, त्या कारणाने आम्ही सगळेजण इथं आलो आणि निवेदन एस डी ओ साहेबांना आम्ही दिलं आहे आणि सरळपणे सांगितलं आहे की तिथं जे दुकाने आहेत, जे प्लॉटचे जे हर्रास होते, हे फक्त हिंदूंनाच द्या.
हा. हा.
कारण की कसं आहे की कोणता दुसरा समुदाय तिथं आल्यावर कोणत्या प्रकारचा वादविवाद न झाल्यामुळे फक्त हे दुकान हिंदूंना देण्यात दे, दिली झाले पाहिजे म्हणून आम्ही इथं सगळेजण एकत्र.
हा. नाही, पण हे तुम्ही म्हणता की हिंदू द्यायला पाहिजे, बहिरमची यात्रा तर हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे असं मागच्या वर्षी मी पाहिलं तर वाचलं कुठतरी होतं.
नाही नाही, काहीच काहीच प्रतीक नाही ना हो, कुठचं प्रतीक आहे?
हा.
कारण त्यांना आम्ही सरळ सांगतो की हे प्रतीक आहे तर मग तुम्ही नारळ घ्या, सिंदूर घ्या, कुकू घ्या आणि स्वतःलाही लावा आणि देवालाही लावा.
हा.
आणि आणि आम्हालाही लक्षात येते की आता झालं प्रतीक हिंदू मुस्लिम एकतेचा.
हा. हा.
हा, हे असं कसं प्रतीक असते की तुम्ही तिथं येता आणि तुमचे अल अलग कारोबार चालते आणि आमचा अलग कार कारोबार चालते, असं नाही झालं पाहिजे ना.
हा.
ते गुटबाजी नाही झाली पाहिजे ना. हिंदू हिंदूच्या मध्ये येतात तर मग हिंदूच्या मध्ये मिसळून राहा.
हा.
तसे तुम्ही सगळ्यांना तुम्ही जसे तुमच्यामध्ये ते कॉपरेट करतात तर तसे आम्हालाही करा, आमच्याही देवाले पूजा असे.
नाही, मागच्या वर्षी अजून दोन चार प्रकरण मला लक्षात आलते की लेकाच्या आपल्या ज्या लेकीबाई पोरी जातात ना याच्यासोबत दोन तीन छेडछाडचे प्रकरण मा कानालोक आले, पण ऍक्च्युअली ते परतवाडा पोलीस स्टेशन म्हणजे कोणत्याच पोलीस स्टेशन पर्यंत गेले नाही, असंही काहीतरी त्या ठिकाणी झालं. तुम्हाला माहित आहे गोष्ट हे?
हा, आम, आमच्या लक्षात आली होती, तर त्याच कारणाने आम्ही यावर्षी मातृशक्तीलाही या निवेदनमध्ये आणलो आहोत आणि त्यांच्या माध्यमातून तुम्हाला ते काय सांगतील ते तुम्ही त्यांनाच विचारा.
नाही, एक प्रश्न तुम्हाला शेवटचा पहिले विचारतो मी. मा शेवटचा प्रश्न असा आहे की गेल्या दोन वर्षापासून मी जरासं बहिरम मागच्या वर्षीपासून दोन वर्षाला ऑब्झर्व करून आलो, तीनशे रुपयापासून पाचशे रुपयाचा कार्यक्रम लागला म्हटलं तिथं चोंगा चलनाला, याच्यावर काय तुमचं लक्ष आहे का नाही, का फक्त आम्हीच पत्रकारांनी गोष्ट लक्षात आणून द्यायला पाहिजे तुमच्या?
हो, हे गोष्ट तर आमच्या लक्षात आली नाही आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला आता समजली आहे, तर आम्ही प्रशासनाला याच्यावर सांगू आणि ते जेही उटपटांग चीजे तिथं चाललेली आहे त्याला बंद करण्याचा आम्ही एस डी ओ साहेबालाही सांगणार.
तर हे आहेत अभयदादा. कोण बोलते तर ह्या या ताई नाही आता या या दुऱ्यावर या. तर हे आहेत अभयदादा वाजपेयी आणि अभयदादाच्या मिसेस आहेत सौभाग्यवती नेहाताई. नेहाताई, तुमचं काय म्हणणं आहे या साऱ्या प्रकरणावर?
जय श्री राम. ज- जैसे यहाँ पे सबसे बड़ा मुद्दा है महिला सुरक्षा का. यात्रा की बात आती है, भीड़ भाड़ की बात आती है, तो सबसे बड़ी बात यही रहती है कि महिलाओं को और बेटियों को सुरक्षित कैसे रखा जाए. तो जैसे अब अ, बहिरम है, यात्रा है, भीड़ है, उसमें बहुत सारे जो असामाजिक लोग भी होते हैं, वो ऐसा कुछ करते हैं जैसे महिलाओं के साथ छेड़खानी, उन पे टिप्पणी करते हैं. तो आपके चैनल के माध्यम से मैं उनको भी खुली चेतावनी देना चाहती हूँ कि अगर आप ऐसे कोई विवाद में मिलते हैं तो मातृशक्ति और सनातनी महिलाएं आपको सबक सिखाने के लिए हमेशा से तैयार है. और मेरी प्रशासन से भी यही मांग है कि इस यात्रा में, बहिरम यात्रा में ज्यादा से ज्यादा पुलिस, महिला पुलिस कर्मियों को ही नियुक्त किया जाए और अ, जैसे कोई अप्रिय काम ना हो करके हिंदू की बहिरम यात्रा है, हिंदुओं को ही वहां पे दुकान मिलनी चाहिए.
नाही नाही ठीक आहे. तुम्ही सांगितलं हिंदू की यात्रा हिंदू की, मी अभय दादाला तोच प्रश्न विचारला, डबल तुम्हाला विचारतो. मागच्या वर्षी मला काही वाचनात आलं, पाहण्यात आलं चॅनलच्या माध्यमातून, आपलं काय बापा, तर ते सांगितलं की बहिरमची यात्रा हे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे म्हणते.
हिंदू मुस्लिम भाईचारा, हिंदू मुस्लिम भाईचारा कोई भाईचारा है? गाय को रोटी खिलाने वाला और गाय के साथ रोटी खाने वाला कभी भाई हो सकता है? कभी नहीं. तो हिंदू मुस्लिम भाईचारा हम नहीं मानते हिंदू मुस्लिम भाईचारे को. हम यही मानते हैं कि हिंदू की बहिरम यात्रा है तो हिंदू को ही वहां ज्यादा से ज्यादा दुकान मिलनी चाहिए, क्योंकि अगर अपनी महिलाएं हिंदुओं के बीच में रहेंगी तो ही सुरक्षित रह पाएंगी.
असं यायचं म्हणणं. पण मा एक प्रश्न अभय दादा सोबत राहिला आहे. अभय दादा, जरा पुढे आण तुम्ही, मागा मागा काय करता. तर मला एक सांगा, कसं आहे, धंदा पाणी आहे, एकामेकाला पोटं लागल्यात, काय बा विनाकारण तुम्ही इचुकाटा करून राहिले याच्यात?
कायचा विचूक काटा हो?
हा?
आता आम्ही यात्रेची जर बात करतो तर आम्हाला लक्षात येते अंजनगाव मध्ये मुरादा मुरादा देवी ती मुरादेवी तिथे यात्रा व- होती. त्या यात्रेमध्ये विनयभंगची घटना घडली, विनयभंगची घटना घडली ना, तर अशी कोणतीही घटना न घडू यासाठी आम्ही हे निवेदन देत आहोत. आणि सगळेजण इथं काय, आम्ही काय, आम्हाला काय काम नाही आहे काय? फक्त आमचा हिंदू धर्म, सता सनातन धर्म हा सुरक्षित राहावा यासाठी आम्ही सगळेजण इथं इकट्ठा झालेलो आहोत.
नाही, पण हे गोष्ट तुमची ठीक आहे. समजा प्रशासनानं तुमच्यावर प्रेशर आणलं आणि ते दुकानं दिलेत, मग काय करसाल तुम्ही?
प्रशासन तर प्रेशर आणतच. आम्हाला सकाळी सहा वाजतापासून कॉल चालू आहे प्रशासनचा की तुम्ही हे निवेदन का देता, उद्या द्या, परवा द्या. तरी पण आम्हाला आमचा धर्म आम्हालाच वाचवा लागणार यासाठी आम्ही सक्षम आहोत. आणि आम्ही एस डी ओ साहेबांना सांगितलं की तुम्ही याच्यात तुरंत ऍक्शन घ्या. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी पूर्ण टीमला दहा तारखेला इथं बोलून याच्यावर याच्यावर जेही माझ्याकडून होणार ते मी करणार.
तर हे होते हिंदू युवा वाहिनी तसेच स- सकल हिंदू समाजचे लोक प्रातीन प्राती आपल्याला काही इतकं प्रतिनिधी स्वरूपात या ठिकाणी ते आले होते आणि त्यानं एस डी ओ साहेबाले एक अ, निवेदन देऊन सांगितलं की बहिरमची जी जत्रा आहे, तर बहिरमची जत्रा हे फक्त हिंदू लोकांची जत्रा असते, म्हणून त्या ठिकाणी फक्त हिंदू लोकांनाच दुकानं देण्यात यावी याकरता आज त्यानं निवेदन दिलं. दुसरी गोष्ट मी यायला विचारत नाही, सांगत नाही, पण एक एक बहिरमच्या जत्रेत एक प्रकर्षानं गोष्ट जी जाणून, एक कोणतरी एक व्यक्ती आहे अमरावतीचा, तो एकटा येऊन त्या ठिकाणी पन्नास तीस ते चाळीस जागा एकटा घेते. म्हणजे काय करते, हराशीत कमीत कमी रेटमध्ये जागा घेऊन टाकते वीस पंचवीस आणि नंतर त्या चढ्या दराने विकत म्हणजे विकते. या माध्यमातून प्रशासनाला ते सांगणार तो कोणता आहे त्यालाही पकडा. म्हणजे समजा धंदे करणारे लोक असतील तर त्याला प्रॉपर जागा देण्यात यावी. पण या ठिकाणी सम सकल हिंदू समाजच्या लोकांचं हेच म्हणणं आहे की बहिरमच्या जत्रेत फक्त हिंदूच्या दुकानालाच परवानगी द्या आणि मुस्लिम लोकांच्या दुकानात त्या ठिकाणी लाव्यासाठी परवानगी देऊ नका. अशा प्रकारचं निवेदन आज येणं एसडीओ साहेबांना दिलं आहे. म्हटलं भाऊ, आता एसडीओ साहेब आणि बाकीचं प्रशासन याच्यावर कोणता निर्णय घेते काय माहित, पण आपलं काम आहे म्हटलं भाऊ बातमी देणं.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.